लघुउद्योजक सचिन नरोडेचा निलंबित पोलीस अंमलदाराच्या पत्नीशी अनैतिक संबंधातून पोलीस अंमलदाराने मित्राच्या साहाय्याने डोक्यात गोळी घालून खून करणाऱ्या दोघांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. वाळूज औद्योगिक वसाहतीतील साजापूर शिवारात गोळीबार करून सचिन साहेबराव नरोडे वय सदोतीस याचा खून अनैतिक संबंधाच्या कारणावरून करण्यात आला असून छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचा निलंबित पोलीस अंमलदार रामेश्वर सीताराम काळे व त्याचा साथीदार लक्ष्मण नामदेव जगताप यांनी मिळून केल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शुक्रवारी बावीस मार्च रोजी एका पत्रकार परिषदेद्वारे दिली. पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार वाळूज औद्योगिक परिसरातील बालाजीनगर, साजापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे सतरा मार्च रोजी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात आरोपीने सचिन साहेबराव नरोडे वय सदोतीस याच्या डोक्यात बंदुकीची गोळी झाडून त्याचा खून केला होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.